Welcome back to my channel. Good morning. तर इथं बघू शकता बा, 5:45 वाजले होते आणि मग मस्त असं सकाळी वॉकला आले होते. जसं आजारी होते तशी तब्येत ठीक नव्हती, तसं जवळजवळ आता 15 ते 3 आठवडे झाले असतील फिरायला काय आलेच नव्हते. तर आज आले होते, म्हटलं चला वातावरणही खूप छान झालं होतं म्हणून सकाळी सकाळी ब्लॉग शूट केला. हे बघा इकडं आता सूर्य उगवलेला आहे. तर घरी आले पटकन आणि इथं बटाटे शिजायला लावले होते मी, कारण आज आरवदादाच्या स्कूलमध्ये सांगितलं होतं ट्रॅडिशनल फूड किंवा लोकल फूड तुम्ही काही देऊ शकता टिफिनला. तर विचार केला तर पुरणपोळीच द्यावी म्हणून, परत विचार केला नको म्हटलं जाऊ दे, त्याला डोसा हवा होता. तर म्हटलं इथं पोहेंचा स्पंज डोसा बनवूया. तर इथं बघा ह्या वाटीनं मी 2 वाटी पोहे घेतले होते आणि 2 वाटी मी इथं रवा घेतलेला आहे, मोठा रवा आहे तो. तर म्हटलं त्याला आता आपण भिजत घालूया. पुरणपोळीचा पण घाट कसं सकाळी उठायला पण उशीर झाला होता म्हणून कॅन्सल केलं आणि ऑन the spot हे ठरवलं बनवायचं. आणि इथं मग काय केलं, पोहे स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग आता त्याच पातेल्यामध्ये मी हा जो रवा आपण मोजून घेतला होता तर तोही घालून घेतला. आणि इथं आता मी फ्रेश दही घेतलेलं आहे, बिलकुलसुद्धा आंबट नाही आहे. तर इथं मी 1.5 वाटी दही घालते, एका वाटीला 0.75 वाटी तुम्ही घालू शकता, त्याप्रमाणे 2 वाटीला मी इथं 1.5 वाटी घातलेला आहे. तर आता हे छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. रवा थोडासा भिजायला थोडासा टाईम लागेल म्हणून म्हटलं अगोदरच भिजत ठेवूया सगळं. तर हे बघा इथं आता दही तेवढ्या दह्यामध्ये हे भिजत नव्हतं, त्याच्यामुळे ह्या वाटीनं मी 2 वाटी पाणी इथं घातलेलं आहे, म्हणजे लागेल तसंच ॲड केलेलं आहे, पण जेवढं पाणी मी घातलं तेवढं तुम्हाला इथे सांगितलेलं आहे बघा मी. तर हे बघा आता दिसतंय तुम्हाला, आता एकदम व्यवस्थित हे भिजलेलं आहे. तर ह्याला आता मी झाकण बंद करून एक 15 ते 20 मिनिट छान मस्त भिजू देते आणि त्याच्यानंतर मग दाखवते तुम्हाला. तोपर्यंत इकडं मी देवपूजा करून घेतली, म्हटलं इकडंच तर आवरून घेऊया तोपर्यंत. झाली मग देवपूजा वगैरे आवरून घेतली, म्हटलं मग बाकीच्या तयारीला लागले होते. तर म्हटलं चला अगोदर पिवळा बटाटा बनवून घेऊया आणि त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी बनवूया म्हटलं. डोसे बनवत बनवत स्पंज डोसा बनवायचा होता, त्याच्यामुळे मग म्हटलं चटणी आणि बटाट्याचाच प्लॅन केला होता. तर कारण टिफिनला पण द्यायचं होतं आरवदादाला, म्हटलं काय टिफिनमधनं परत सांडू नये वगैरे असं त्याला काही तिथं प्रॉब्लेम येऊ नये म्हणून म्हटलं सगळी व्यवस्थित तयारीनिशी त्याला पाठवूया आपण. आणि म्हणून मग आता लागले होते तयारीला. आरवदादाचा निमित्तानं आमच्याही जिभेचे काही थोडेसे चोचले आम्ही पुरवावे म्हटलं आज जरा थोडंसं रोजच्यापेक्षा वेगळं जरा काहीतरी, म्हणून मग इथं लागले होते तयारीला. बटाटे स्मॅश करून घेतले मी इथं, कांदा वगैरे चिरून घेतला होता, काही नाही सिम्पल मला बनवायची होती, त्याच्यामुळे असं काय एक्स्ट्रा काय इथं हेच नव्हतं. मग काय इथं जिरं मोहरी आपली फोडणी दिली, कढीपत्ता टाकला, हिंग टाकलं. हिंग तर तुम्ही बघताय मी रोजच्या भाजीमध्ये हिंग वापरते, हिंग खाल्लेलं चांगलं असतं म्हणून. हिरवी मिरची घातली ती थोडीशी परतली आणि लगेच कांदा वगैरे परतून घेतला इथं. तर बटाट्याची भाजी बनवायची सुरू होती. असं वाटलं बटाट्याची भाजी बघताना की वडापावचा बेत करूया काय. <laughs> वजन तर सध्या वाढलेलंच आहे, त्याच्यामुळे काय कमी करायचं तर काय टेन्शनच नाही. तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळं थोडंसं वजनाकडे काही लक्षच दिलं नाही. म्हटलं जाऊ दे, काय वाढायचं ते वाढू दे, एकदा थोडंसं व्यवस्थित वाटलं की परत काय आहेच ना, मग डाएट वगैरे सुरूच असतं आपलं नंतर, नाही का. तर इथं बघा आता सगळं झालेलं आहे. लसूण वगैरे घातला मी, परत लाल तिखट घातलं, हळद घातली, धनिया पावडर घातली आणि मग नंतर सगळा बटाटा इथं मी असा हलवून घ्यायला लागलेले बघा. खूप दिवसानंतर आज असा हा पिवळा बटाटा बनवला होता बरं का. म्हटलं थोडीशी एक्साइटमेंट राहते ना खूप दिवसानंतर असलं की असं. तर छान मस्त बनलेला होता. तर एक 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती झाकून ठेवला आणि बघा मस्त अशी वाफ निघालेली आणि एकदम छान, एकदम सिम्पल पण असा खूप छान चवीला बनला होता बटाटा. तर म्हटलं चला हे तर काम उरकलेलंच आहे आपलं, तर पटकन चटणी वगैरे बनवायला घेऊ. पण म्हटलं त्याच्या अगोदर जे आपण डोसा करणार आहे त्याचं बॅटर बनवून घेऊया. तर आता ते सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा जवळून तुम्हाला मी बटाटा दाखवते. हे बघा खूप छान झाला होता, खूप छान. तर तुम्हाला वाटेल स्वतःचं कौतुक स्वतःच करते म्हणून, <laughs> पण तुम्हाला कळणार कसं ना कसं बनलं होतं ते मी सांगितल्याशिवाय, म्हणून म्हटलं चला सांगूया तुम्हाला. बरं चला इकडं बघा आता हे जे आपण भिजत घातलं होतं पोहे रवा, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतलं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि बारीक करून घेतलं. हे बघा थोडंसं काय झालं की माझ्या हातून जरा जास्तच बारीक झालं, थोडंसं रवळ ठेवायचं होतं, पण म्हणलं ठीक आहे आता झालेलं झालं. <laughs> घाई गडबड गडबड खूप जास्त झाली होती ना, टाईम होत आला होता, त्याच्यामुळे मला आवरायचं होतं. तर हे बघा ह्या पद्धतीनं इथं हे केलेलं आहे. जवळजवळ एक 2 ग्लास इथं पाणी बसलेलं आहे. बॅटर थोडंसं जास्त होतं, 2 पातेल्यामध्ये केलं मी. नमक पण घातलं चवीनुसार आणि इथं आता घातलं अगदी थोडासा सोडा, पिंच सोडा असेल, आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी घातलं तर ते हलवून घेतलं. हे बघा आणि थोडंसं आता सोडा टाकल्यामुळे थोडंसं फुगायला टाईम लागतो ना, इनो पण वापरू शकताय तुम्ही इथं, पण मी सोडाच वापरला इथं. तर आता हे छान मस्त असं हे बॅटर सगळं हलवून घेते व्यवस्थित. आता पहिला सुरुवातीचा डोसा थोडासा कमी फुगेल, त्याच्यानंतर जसं जसं पीठ सोडा आपला फुगलेला असतो तसा तसा तो डोसा परत त्यानंतर छान फुगतील. तर हा बघा इथं पहिला आता मी डोसा हा सोडून घेते. ॲक्च्युली पॅनमध्ये करायचं होतं, पण पॅनमध्ये मी ते उलटता येत नाही व्यवस्थित, पॅनची थोडीशी साईज कमी असल्यामुळं, म्हणून हा पहिला जो डोशाचा तवा होता तोच वापरला. तोही तवा आता खराब झालेला आहे, जवळजवळ मला वाटतं 4-5 वर्ष होऊन गेले असतील ह्या तव्याला, पण तरी म्हटलं आता जाऊ दे, बनवायचंच होतं इन्स्टंट म्हणून मग मी बनवलं. तर हे बघा एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत असं बनत होतं. हे बघा आता जाळी पडायला लागली ह्याला, पण तुम्हाला मी म्हटलं तसं पहिल्या डोशापेक्षा दुसऱ्या डोशाला जरा जास्त जाळी पडेल. तर हे बघा बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेत. हे बघा एकदम छान अशी मस्त जाळी पडली होती. तर ह्या पद्धतीनंच मी बाकीचे डोसे म्हटलं आता बनवून घेऊ.
पण अगोदर आरव आणि आस्थाचा टिफिन पॅक करू म्हटलं, कारण ऑलरेडी खूप टाईम झाला होता आणि बरंच काय काय त्यांच्या टिफिनलाच द्यायचं होतं, त्याच्यामुळे खूप मोठा टास्क असल्यासारखं काम चालू होतं. हे बघा किती छान आता ह्याला जाळी पडायला लागली ना. तर एकदम असे लुसलुशीत, म्हणजे ह्याची चव कशी लागते सांगू का तुम्हाला, प्रॉपर आंबोळ्या जशा लागतात ना अगदी तशी लागते. आंबोळ्याची जर आपल्याला खूपच तलब झाली आणि जर बनवायला येत नसेल तर तुम्ही असेही बनवू शकताय. म्हणजे नॉर्मली तुम्हाला माहिती आहे आंबोळ्या सहजासहजी नाहीच जमत, आपल्याकडे जास्त आपण बनवत नाही ना त्याच्यामुळे. पण असं कधी कधी आपण बनवू शकतोय ना असं ह्या पद्धतीने. हे बघा इन्स्टंट मुलांना पण खूप आवडतं आहे असं, त्याच्यामुळे काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बनवू शकताय. तर हे बघा एकदम छान असे बनले होते. तर लगेच म्हटलं चटणीला तडका देऊन घेतला, कारण तेवढा टाईमच नव्हता ना, मग मी तुम्हाला म्हटलं तसं. तर हे बघा मस्त अशी चटणी लगेच बनवली खोबऱ्याची पुदिना वगैरे घालून. त्याची काही रेसिपी फुल मी शेअर नाही केली, कारण बऱ्याच वेळा अगोदर मी शेअर केलेले, पण असं होतं की प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं वेगळं केलेलं असतं चटणीमध्ये, पण आज तेवढा टाईम नव्हता. तर इथं बघा आरोग्याचा टिफिन मी पॅक केलेलं आहे बघा. तर इकडे एका डब्यात मटकी, खरबूज घातलेलं आहे, गाजर घातलेलं आहे, जे द्यायला सांगितलं होतं प्रॉपर त्यांना, बटाट्याची भाजी आणि चटणी. आता ह्याला वरून थोडीशी कॅरी बॅग लावून घेते, म्हणजे डबा टोपण त्याचं निघायचं नाही म्हणून. तर हे बघा इथं आता हे असे डोसे बनलेले आहेत. तर आता हे आरोदाचा अगोदर टिफिन पॅक करते, मग आस्थाचा आवरते, ते जातील, त्याच्यानंतर मग मी राहिलेलं बाकीचं माझं सगळं आवरून घेते.
Bye bye.
तर इथं तुम्ही बघितलं 8 वाजता गेले स्कूलला आणि मग आता राहिलेले हेच डोसे मी बनवून घ्यायला लागलेले. तर जसं जसं बॅटर भिजत होतं ना तसं तसं एकदम छान बनत गेले नंतरचे डोसे. तर हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, एकदम छान भाजले गेले होते, त्याच्यामुळे असं मस्त वाटत होतं. आणि दुसरं काय हो, काय नाही, एकूण एक तर काय आपल्याला जिभेचे चोचले पुरवायचे असतात. <laughs> हो की नाही, किती काही करा जिभेनं काय आपलं मन काय भरत नाही आणि रोज काहीतरी नवीन खायची आपल्याला इच्छा होते, हो ना. तर हे बघा इथं आता एकदम मस्त मस्त तुम्हाला म्हटलं तसे परत छान छान अशी जाळी पडत गेली होती. आणि हे बघा मामांचा आणि ह्यांचा खाऊन झालं होतं. आज काय स्वयंपाकच बनवला नाही, म्हणजे हेच एवढं बनवलं होतं. मला वाटलं परत मला स्वयंपाक बनवावा लागेल एक्स्ट्रा, पण तशी काही गरज पडली नाही. त्याच्यामुळे काय मस्त आता आम्ही दोघी पण खाऊन घेतो. आणि इथं बघू शकता हे बघा मी असं पूर्ण फोल्ड केलेलं आहे, तर तुम्हाला बघितल्यानंतर समजत असेल की किती ते सॉफ्ट झालेलं आहे. ॲक्च्युली ज्यांना दात नाही आहेत ते सुद्धा एकदम व्यवस्थित खाऊ शकतील इतकं ते सॉफ्ट झालेलं आहे. चटणीसोबत खा, बटाट्यासोबत खा आणि एन्जॉय करा. <laughs> आणि ह्याच्यासोबत नक्कीच बनवून पण पहा, खूप छान बनत आहेत. लहान मुलं वगैरे असतील तर खूप आवडीने खातील, वयस्कर माणसंसुद्धा खूप आवडीने खातील. म्हणून म्हणते की नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. हे बघा एवढे बनलेले आहेत आता. तर चला आता मस्त आत्ती आणि मी आता आमच्या जिभेचे चोचले पुरवतो. <laughs> मस्त असा ताव मारतो. आता काही सगळी कामं झालेली आहेत, खूप टाईम गेला पण माझा बरं का सगळं बनवण्यामध्ये, पसाराही तेवढाच पडतो ना, जेवढं काही नवीन आपल्याला एक्स्ट्रा बनवायचं असतं तेवढं. तर चला इथं आता आत्तीने तर चालू केलेलं आहे, तर आता मी येते खाऊन मस्त असं.
काय झालं?
छान झालंय. या सगळेजण नाश्ता करायला.
हा.
चला मग करून घेतो नाश्ता. कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
Bye bye.
Bye. <laughs>